ती चेअरवर आहेत पप्पा. मी झूम आउट केलंय बरं का. पप्पा उठाने नहीं दे रे, उठाने नहीं दे रे. आज तुम्हाला दाखवलं का ना चोरी? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळची वेळ आहे, सुरू झाली माझी रुटीन आणि मी लेट उठले. रोज उठून उठून थकून जाते, त्यामुळं का नाही म्हणलं आज उशीरच उठावा. तर चला, मी काय काय बनवलंय तुम्हाला दाखवते. आता बनवलं, सॉरी, चहा घेतलाय बनवून. माझा आणि सोनूचा चहा असतो है ना, चहा बनवून घेतलाय. आणि बघा, फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवलाय दुधाचा काय अ- अमूल दूध, मदर डेअरी. अं, विद्याताई म्हणल्या ना की ताई, दूध वेगळा वेगळा घे आणि चेक कर. ताई, मदर डेअरी खूप लांब आहे, तरी तिथनं घेऊन ये. Mother dairy, sorry, mother dairy नाही, अमूल मिल्क आहे ना, तो लांब आहे डेअरी, तिथूनच घेऊन येतो आता. कारण का जी मदर डेअरी इथं जवळ आहे, पण त्याचा दूध आपलं काय आणणं नुसतं पावडर केमिकल आहे आणि दही बिलकुल चांगली वाटे ना. मग फोडलंय बघा एक लिटर, तिकडूनच आणतो. दोन लिटर आणायचं, एक फ्रीझरमध्ये ठेवतो, एक फोडून लगेच बनवते. एकाच लिटर दही लाव दही लावते एक दीड लिटरचा, थोडंफार चहा घेतला तर घेतला. तर बघा, दोन पास्ता मागायला लागलेत पिलू आणि गायू बनवून, तर त्यांना बनवून देते. पास्ता बनवत आहे. हे बघा, एक टाकलं पॅकेट फोडून, त्यात निघालंय हे मसाल्याचं. ठीक आहे, पुन्हा दुसरा फोडूया. हे बघा. दोन्हीचं पण अजून तुम्ही जर बघितलं ना, चक्कर येऊन पडचाला. पप्पाच्या आता पप्पा चेअरवर बसलेत, हिथं झोपले जा, हिथं गायू हिथं आणि न्यूज वाचायला लागलं. त्यांना दरदच होत नाही बिलकुल. फोडलंय मी पॅकेट, बिलकुल त्यांना दुखतच नाही. काय सांगायचं काय नाही, मला नाही होत. आणि ती गेले ना तर माझ्या मागं तशी लागते गायू. आणि आप जीव माझा घायला येतोय काम करून करून. आणि माझ्या राणीला पप्पासारखं क्यू नाही करते, पप्पा की तरह क्यू नाही करते, अशी करत असते लय तिचं. <coughs> थांबा, मसाला टाकलाय. हे बघा, पास्ता. ह्याच्यात मसाला, माझा चहा बघा तिकडं.
मसाल्याच्या गाठ्या कशा झाल्या होत नाहीत मॅक्झिमम. जादा गरम उकळीमध्ये टाकले शायद मी. मसाल्याच्या गाठ्या झाल्या. गाठ्या अशा लय मोठ्या मोठ्या झाल्या की हे बघा. चला इंडक्शन बंद करून ना फोडून घेते. मुली लय नाटकबाज आहेत माझ्या, दोघीला आहेत वाटतं. मी सोनू चहा पितोय. सोनू हो गया तेरा नाना? सोनी हो गया? जा जल्दी. हाँ, रोक के रखा था तुझे. इतना छोटा सा नन्ना सा नहीं है क्या पिल्लू? यार, ते गा, गाटे कैसे बन गए?
हाँ मम्मा.
गाटे कैसे बन गई है?
कौन सी? मतलब बार बार घुमाना पड़ता है.
अरे, बार बार ही घुमाया था मैंने.
हाँ, तो नीचे पक जाता है. बहुत प्यारा सा और सुंदर सा.
बघितलं का? त्याला पास्ता वाटतं. लय सुंदरसं आहे या. लय तिचं नाटक पिलूचं. नाही, स्टँड स्टँडवर केलं नाही. भांडी घासून इथं ठेवले, इकडं कमी ठेवलेत आणि त्या गाठी झाल्या फोडून. हो का, अशा फोडल्या, सगळ्या फोडल्या फोडल्या. भाजी बनवणार आहे मिक्स व्हेज. मिक्स हे जे फुलकोबी घेतली. सगळं संपवायचं. आठवड्याची भाजी काउंट करून असते. आज हे बनायचं, उद्या ते बनायचं. मग त्या आठवड्याच्या हिशोबानं आठवड्याचीच भाजी घेऊन येतो, कारण रोज आणायला इथं कुणाला वेळ नाही. लांब आहे थोडं इथून आपल्यापासून शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्यामुळे. तर अं, सुधा सुधीर का काय म्हणली मी? सुधीरच. हा हां सुधीर. हां, सुधीर दादांची कमेंट आहे. सुधीर भोसले असंच आहे हां नाव. तर त्या दादांनी पैसे किती भेटले तुला, म्हणजे शॉर्ट वगैरे करते. त्यांना असं वाटत असेल पैसे खूप भेटते. दादा, ह्याच्यात काय भेटत नाही. एक चालवावे म्हणून चालवते मी. आणि चॅनल माझ्या यूट्यूब फॅमिली, बहिणी, दा मावश्या, माझ्या खूप फॅमिली मला जुडलेत. माझ्या बहिणीबद्दल मला खूप ओळखतात, <clears throat> म्हणून मी हे चॅनल चालू ठेवलं आहे. नाहीतर यूट्यूबवर काय भेटत नाही, कारण का आपल्याला व्ह्यूजच नाही. तुम्ही बघताय ना आपल्या मोठ्या व्हिडिओला, कारण माणसांना भांडणं फिरणं अशी अं, आवडतात. आपली बिलकुल नाही आपल्याला ती माझे डेलीचे. मग मग तिच्या वाटणीचं आपलं शिलाईचं काम सुरुवात आहे. शिलाईमध्ये जास्त लक्ष देते. आणि जर वाईट न जर तुम्हाला हे न जर हेतून केलं असेल तुम्ही की तुला पैसे किती म्हणजे भेटलं असं म्हणालं, तर दादा, कुठल्याही कष्ट केल्याशिवाय ना, कुठल्याही कामाला कष्ट, घाम गाळल्याशिवाय, या हात हलवले, हातपाय हलवल्याशिवाय पैसा तर येत नाही, हा ना? पैसा येणार नाही. त्यासाठी दादा, कुठलं छोटं मोठं मा काम म्हणा, आता जी जॉब करतात मोठे मोठे, ते पण कष्टानंच पैसे कमवतात. आजकाल गरीब पण करते, ते पण तर कष्टच आहे. कष्ट केल्याशिवाय कुठलंही कामाला पैसा नसतो, त्यासाठी ना हिंमत कधी हारायची नाही आणि हरामाचं खायचं नाही, शेवटपर्यंत जात नाही, अंगी लागत नाही ना आपला परिवार सुखी राहणार आहे ना आपण स्वतः सुखी तर नाही राहणार, पण परिवार पण राहणार नाही. त्यासाठी ना कधीही कष्टाचं जे आपलं कष्ट कष्टानं जेव्हा आपण कमवतो ना पैसे, ती ना आपल्याला ती लई अंगी लई ते आपल्याला म्हणजे मनात कसला डाऊट नसणार आहे, कशाचं टेन्शन नसणार आहे. आणि परत म्हणत नाहीत का, जर एखाद्याचं हरामाचं घेतलं तर डोक्यात तीच फिरत असतं. खूप लोकांचं ऐकलंय ना, माझ्याबद्दल घडलंय, तुम्हाला सांगते, मी नाही घेतलं, माझं घेतलंय. घेतल्यानंतर पण आपल्या डोक्यात पण येतं ना, घेतलं घेतलं मी माझं तसं पण येतं, पण ती आत्मा वेगळीच बोलते, कारण माझं घेतलंय त्यांचं कधी चांगलं होणार नाही बोलतो ना. मग तीच आत ही आहे ना आपली कळकळ, तीच जाऊन तळतळ लागते त्यांना. मग ती तळतळीनं का नाही पुढचा माणूस कधीही सुखाने राहणार नाही. आता मी जर कोणाचं घेतलं असेल तर त्यांचं पण तळतळ मला लागेल ना, आणि मी सुखानं झोप मला पण येणार नाही. तशीच घटना असते. त्यामुळं सुखाचा घास खायचा असला ना, एखाद्या कष्ट केल्याशिवाय कुठलं नाही, हे सर्वांना माहीत आहे. तर चला आपली बोलत बोलत पास्ता पण बनून रेडी झाला, एकदम फ्लफी फ्लफी बघा. हे बघा, हे बघा, आहे का नाही? बंद कर दे अभी.
यहाँ कर दो.
बनला बघा. मी पण चहा घेते. बघा मी आता घेतलेले आहेत चार बटाटे, परत आपली हे आहे फुलकोबी. आता असं रविवारी आणलेली फुलकोबी आहे, त्याला धुवून स्वच्छ आणि परत त्याला गरम पाण्यातनं काढून मी तेलात फ्राय करणार. ह्यांना पण तेलात फ्राय करणार. बटाट्यांना सोलून मोठे मोठे पीस करून. पिलू आली बघा, हे बघा,
चलो देखो
हे बघा पिलू.
देखो गायों को, गायों भी खाती है मेरे साथ.
थोडासा देना, थोडासा देना गाय को. कूलर आपला रेडी झालाय, वर ठेवलंय टोस्ट बघा फ्रीजच्या वर. मी घेतलेला आहे चहा. दादाने आता बेड साफ केलाय. पिलू बघा, त्याला घेते.
दादू के स्कूल शुरू हो जाएंगे.
दादूचा पण स्कूल चालू होणार आहे, हे आणून दिलं मला.
मम्मी डालो थोड़ा सा इसमें से गायों को.
मतलब सब ले लो ना नीचे वाला मसाला,
वो बस बस
बस एक चुस्का मारून बघू.
देखो सारी पैंट, सारी पैंट.
हाँ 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 आता पिलूला कपडे घ्यायचे आहेत.
अब मम्मा और मैं कल या परसों शॉपिंग जाएंगे, मुझे न्यू न्यू कपड़े लेने हैं. आप भी चलना वहाँ पे हमारे साथ, मैं आप सबको दिखाऊंगी मैं क्या और कौन से कपड़े खरीद रही हूँ.
चला, अच्छा चला चहा घ्या, या नाश्ता कराय. दोन घेते पाणी पिते.
मम्मी गाय को उठा के लाओ.
गाय अजून झोपली. पिलू पोचली बरं का त्यांच्याकडे.
हाँ।
ती चेअरवर आहेत पप्पा. मी झूम आउट केलंय बरं का. हो. पोटावर जाऊन झोपलंय चेअरवर.
उठाओ वाले पास्ता बन गया, उठाओ उठाओ वाले।
आ झोपलेत पप्पा. सरना सोनी माते झूम करले. पप्पा आहेत बघा. पोटावर जाऊन असं झोपतोय.
कब से सो रही है पप्पा की गोदी में?
बघितलं का?
<laughs> मस्त.
<laughs> ती डेली झोपतोय. हा, तिला पप्पाचं मिळालं का नाही शरीर पोट, ते चेस्टवर झोपलं असं झोपतं बघा.
कैसे सो रही है जैसे बेड है।
झूम आउट केलंय म्हणून झूम घेतलंय, आउट नाही, झूम केलंय म्हणून मागचे कपडे शिवायचे आहेत ते सगळे दिसायला लागले. चला अशी झोपती बघा राणी. पप्पा उठाने नहीं दे रे, उठाने नहीं दे रे. आज
उठाने नहीं दे रहे गाड़ी को।
तुम्हाला दाखवलं का ना चोरीनं. आता चहा घेते, खूप थंड झालाय माझा चहा. चला काळजी घ्या.
मम्मा आज लगाना है क्या?
आ क्या लगाएंगे? तुम नहीं मदद करता और क्या लगाएंगे बेटा.
हाँ.
तर चला आता कामं करते, नाश्ता करते. बघू असं खाते बघा टोस्ट मी. पिलू बसली तिकडं.
बहुत अच्छा पास्ता है देखो। मम्मा का हाथ तो बहुत अच्छा है, मेरे हाथ का कुछ भी अच्छा नहीं बनता।
मेरे को अच्छा लगता है, पप्पा को अच्छा लगता है.
मतलब पास्ता बोल रही हूँ मैं सब।
हम्म चला
हाँ बाय, लव you.
लाली पण आहे, पण लाली आता बनियनवर आहे. नावून आली दिसला म्हणून व्हिडिओ काटला. बनियनवर आहे ना, अंघोळ करून आलाय. दहा वाजले आता.
अरे मुझे निकालने का मौका तो दो.
नाही देंगे ना, रुक ना थोडासा. तर चला आता त्याला मोका देते, त्याला चोका लाव.
<laughs> दिमाग बहुत है अपन के पास.
सोनू माशासारखा रांगून चालला या
पाशासारखा है।
पाशा पाशा पाशा.
माशासारखा राव.
अच्छा
क्यों चिढ़ा रहे हो?
माझ्यासाठी टोस्ट घेऊन येते, टोस्ट.
बिना पूछे जाते हैं।
हा हुडकून हुडकून घेऊन येते माझ्यासाठी. चला खोट बोलते मी, काय देत नाही. लाली अगं लाली लाली लय सुंदर दिसतोय ना माझा.
हाँ ये.
सगळ्यांचं म्हणणं काय आहे ते मी नक्कीच तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये देते. हा.